नमस्कार मंडळी, तर आज आपण मैद्याचा वापर न करता अगदी पौष्टिक असा लहान मुलांचा आवडता पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे nankatai. तर बऱ्याचदा आपण कढईमध्ये nankatai बनवतो, फक्त तीन ते चार होतात, पण आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने आणि एकदाच दहा ते बारा nankatai बनवू शकतो अशी नवीन पद्धत बघणार आहोत. आणि ही nankatai अगदी खुसखुशीत होते, तसेच ती बनवण्यासाठी आपण साजूक तुपाचा वापर केला आहे म्हणून ती अगदी पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक लहान वाटी भरून पिठी साखर घेतली आहे. सर्व साहित्य मोजायला एकाच प्रकारच्या वाटीचा उपयोग करा. आणि त्यानंतर इथे आता पाऊण वाटी भरून तूप घेतलंय. तूप जर तुमच्याकडे थोडंसं पातळ असेल तर ते दोन मिनिट फ्रीजमध्ये ठेवा, थोडं घट्टसरच तूप वापरा यासाठी. आणि आता पिठी साखर आणि तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर इथे चमच्याने मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर चार ते पाच मिनिट अगदी छान असं फेटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतात क्रीमसारखं याला टेक्स्चर आलंय, अगदी फ्लफी तयार झालंय. तर इथे पिठी साखर आणि तूप मी अगदी पाच ते सहा मिनिट छान फेटून घेतलंय. त्यानंतर इथे लहान आकाराची मी चाळणी घेतली आहे आणि त्यामध्ये हा पदार्थ आपण अगदी पौष्टिक बनवणार आहोत, त्यासाठी मैदा न वापरता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय, आपण चपातीला वापरतो ते. अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ टाकून घेतलंय आणि पाव वाटी बारीक रवा घेतलाय. आणि इथे आता अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचंय. कोणताही गोड पदार्थ बनवताना अगदी चिमूटभर तुम्ही मिठाचा वापर करा. आणि अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडरही टाकून घेतली आहे. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित चाळून आणि मगच वापरायचं आहे. तर इथे मी आता चाळणीने चाळून घेते सर्व प्रकारचे पीठ. आणि आता पीठ टाकून चमच्याने थोडंसं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतलंय मी. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने अगदी मिळवत राहायचंय. आपल्याला चपातीसाठी भिजवतो तसा गोळा अजिबात भिजवायचा नाही, अगदी फक्त हे पिठाचे जे मिश्रण आहे ते जमा करायचं आहे आपल्याला, एक प्रकारे गोळ्याचा आकार तयार होईल असं. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान असं जमा होतंय आणि छान असा गोळा तयार झालाय. तर इथे आता अगदी सॉफ्ट असा गोळा तयार झालाय, तुम्ही बघू शकता. खूप मळलेलं नाही, मी अगदी जमा केलाय फक्त. आणि त्यानंतर आता याच पिठाचे अगदी पेढ्याच्या आकारा एवढे गोळे घेऊन हातावर आपल्याला लाडूसारखं नाही जमा करायचं, तर अगदी हलक्या हाताने याला गोल आकार द्यायचा आहे. आपण लाडू दाबून बांधतो तसा हा अजिबात दाबून वगैरे गोळा बनवायचा नाही, अगदी हलक्या हाताने गोल बनवायचा आहे.
तर इथे आता मी सर्व पिठाचे छान गोळे बनवून घेते. तोपर्यंत एका साईडला इथे तवा तापायला ठेवला आहे. अगदी जाड तवा तापायला ठेवायचा आहे. तर इथे सर्व गोळे बनवून झालेत पिठाचे. तर अप्पे पात्र घेतलंय मी, त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. तुमच्याकडे जर तूप असेल तर तूपही लावून घेऊ शकतात. आणि तयार जे पिठाचे गोळे आहेत ते अशा पद्धतीने आता अप्पे पात्रात ठेवायचे आहेत. तर सर्व ठेवून घेतले मी व्यवस्थित. त्यानंतर वरून थोडेसे काजू आणि बदामाची पूड बारीक करून तुम्ही टाकू शकता किंवा पूर्ण एक बदामही वरून तुम्ही प्रेस करून लावून घेऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता काजू बदामाची पूड मी व्यवस्थित लावून घेतली. तवा दोन मिनिट अगदी हाय फ्लेमवर तापून घेतलाय छान. आणि त्यानंतर हे अप्पे पात्र आता तव्यावर ठेवायचं आहे आणि वरून आता झाकण ठेवायचं. आणि हा पदार्थ आता आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट लो फ्लेमवर छान बेक करून घ्यायचा आहे. तर आपण कढईत जर हा पदार्थ बनवला तर अगदी चार ते पाचच आपण बनवू शकतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही अप्पे पात्रात बनवला तर बारा पीस याचे आपण तयार करू शकतो. तर पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहेत. आता याची साईड चेंज करून द्यायची आहे. इथे मी आता गॅस बंद केला आहे कारण तवा आणि अप्पे पात्र भरपूर तापलेला आहे. तर मी इथे आता साईड चेंज करून देते सगळ्यांची. अगदी हलक्या हाताने साईड चेंज करायची आहे. तर इथे आपण अगदी फटकन तयार होणारी अशी ही nankatai बनवलेली आहे. आहे ना अगदी साधी आणि सोपी, खूप काही वेळ लागतो किंवा खूप काही साहित्य लागतं असं काही नाही. आणि आता गॅस बंद करून परत मी दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवलंय. तर हलवाईकडून बनवून आणण्यापेक्षा अशा प्रकारे आपण एकदाच बारा nankatai बनवू शकतो. तर मग एक ते दीड किलो nankatai बनवायला आपल्याला खूप काही वेळ नाही लागणार, अगदी पटकन तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी nankatai तयार झाली आहे. मी या नानकटाईची साईड चेंज करून परत दहा मिनिट झाकण ठेवलं होतं गॅस बंद करून. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजल्या गेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि टेस्ट तर अप्रतिम लागते, कारण आपण ही nankatai बनवण्यासाठी घरचं साजूक तूप वापरलेलं असतं. तर इथे मी तुम्हाला आता तोडूनही दाखवते nankatai, तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत अगदी छान अशी बेक झाली आहे.